क्रेज, इतना Freefire का क्रेज है गाइस, देख सकते हो. इधर सब लोग जितने भी है Freefire वाले, इधर से लाइन स्टार्ट है गाइस. इधर भी Freefire खेल रहे हैं सब लोग. भाई लोग, कैसे हो भाई लोग? स्क्वाड में एकदम स्क्वाड में खेल रहे गाइस, देख सकते हो. इकडे बाबा बघा शकता स्क्वॉडमध्ये गाईज, जेवढे पण पोरं आहेत इकडे सर्व Freefire खेळत आहेत. तर इकडनं आता लाईन स्टार्टिंग आहे.
भाई, लाइन किस चीज़ की लगी है?
हा, Freefire खेलने के लिए स्क्विड गेम का.
फ्री फायर वो पता है, इसके लिए खेलने तो मालूम है, अभी उसके लिए रजिस्टर के लिए अभी है.
रजिस्टर केला ना तू?
क्या?
रजिस्टर केला ना? मोबाईलवर ना करायचं होतं भावा. इथं काय मित्रांनो, बघू शकता यांनी रजिस्टर नाही केलंय. तर आता बघू शकता मित्रांनो, आता हा रजिस्टर करतो आता सर. भावा, गेम ऑन कर. आहे ना? हा, मग डायरेक्ट एंट्री.
डायरेक्ट एंट्री है.
हा.
एंट्री है, डायरेक्ट एंट्री है बाबू, बैठ खड़े हो जाइए. फोटो मारो यही ना.
हा, हेच हेच. तर मित्रांनो, बघू शकता हे असं रजिस्टर करावं लागतो. तर तुम्ही नसेल केला तर तुम्ही पण या.
आपका रजिस्टर है.
आता या मित्रांनो. तर इकडे सर्व स्क्वॉड आहे मित्रांनो यांची पण.
कितनी लंबी लाइन है भाई, देखता.
हे स्क्वॉड आहे ना तुमची?
तीन जन है.
तीन जण आहेत. अजून एक कोणतरी आहे काय? अजून एक कोणतरी आहे काय?
स्क्वाड स्क्वाड खेल रहे क्या?
ऐसे ही खेलेंगे. चलो. तर मित्रांनो, आमची इकडे स्क्वॉड बनलेली आहे. आम्ही आता चौघेजणं झालेलो आहोत. तर इकडे आता Freefireसाठी इकडे लाईन लावलेली आहे. तर बघूया आता आपला नंबर कधी येतो. तर तिकडे मित्रांनो कसं आहे माहिती आहे काय, शूट करायला देणार नाही. तर मी कोणाकडे तरी मोबाईल हातात देईन शूट करण्यासाठी. तर मित्रांनो, तर मी पण तिकडे गेम खेळायसाठी चाललो आहे. तर बघू शकता आता नयन असोसिएशन आर्मी पण येणार आहे यूट्यूबर. हा पण बघू शकता मित्रांनो, हा पण पोरगा खेळतोय Freefire. काय बाबा, रजिस्टर केला काय? मित्रांनो बघू शकता, यांनी पण रजिस्टर केला आहे, यांनी पण केला आहे.
अरे अरे दीपक गेमिंग हट रे.
मित्रांनो, तर आता इकडे सर्व Freefireचे प्लेअर आहेत मित्रांनो. फक्त Freefire लवरला टॅग करा मित्रांनो तुमच्या.